नमस्कार, मी प्रीतम सुरेशा, संचालक, Reliance Educare, पुणे. आज चौदा डिसेंबर दत्त जयंतीनिमित्त सर्व विद्यार्थी व पालकांचे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. महाराष्ट्र राज्यातील स्टे वेकन्सी राऊंड आठ याचा बारा डिसेंबर रोजी निकाल जाहीर झालेला आहे. सोळा तारखेपर्यंत संबंधित कॉलेजला जाऊन त्या विद्यार्थ्यांनी सर्व कागदपत्र व पैसे भरून आपली प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. ह्या राऊंडमध्ये फक्त दोनशे एकोणसत्तर मुलांना ॲडमिशन मिळालेलं आहे. यानंतर सोळा तारखेनंतर बहुतेक थोड्याफार जर सीट राहिल्या तर सतरा तारखेला लगेच पुढचं ज्या विद्यार्थ्यांना मार्क यामध्ये बसते त्यांना ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण होऊन जाईल आणि साधारण वीस तारखेपर्यंत ही प्रक्रिया महाराष्ट्रामधील संपून जाईल, ज्यामध्ये B M S, B H M S आणि बी एम एस अशी प्रक्रिया आपण संपली असं गृहीत धरायला काय हरकत नाही. ज्या विद्यार्थ्यांना ह्या कॉलेजमध्ये ॲडमिशनची प्रक्रिया मिळाली आहे त्यांनी ती पूर्ण करून घ्यावी. ज्यांना मिळालेलं कॉलेज आहे पण घ्यायचं नाही त्यांना कोणती पेनल्टी लागणार नाही, काय नाही, त्यांनी काही करायची गरज नाही. त्यांना नीटची प्र परत त्यांनी अभ्यासाची सुरुवात करायला काय हरकत नाही. आणि अजून एक बऱ्याच पालकांचा सारखे फोन येतात की जर समजा तुम्हाला कॉलेज मिळाले आणि तुम्ही ॲडमिशन घेतले नाही तर दोन हजार पंचवीस सालामध्ये काय अडचण येऊ शकते का? तर त्याचा काही यामध्ये संबंध नाही. तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही नीट देऊन परत तुमच्या सगळ्या प्रक्रिया तुम्ही पूर्ण करून घेऊ शकता. अजून एक सांगायचं म्हणजे की अजून काही राज्यामध्ये थोडीफार ॲडमिशन शिल्लक आहेत. ज्या मुलांनी पंजाबमध्ये, कर्नाटकामध्ये, एम पीमध्ये रजिस्ट्रेशन केलं असेल, थोड्याफार सीट्स आहेत, महाराष्ट्रामध्ये लागलेलं नाही, तुम्ही आम्हाला संपर्क साधा. जर शक्य झालं तर ते आपण ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करून घेऊ. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर आणि प्रत्येक ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे. तुम्हाला जिथं शक्य असेल तिथपर्यंत तुम्ही पोहोचा. हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पोचवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता वेळ वाया घालू नका. जर तुम्हाला ॲडमिशन मिळालं असेल तर घ्या, अन्यथा रिपीटच्या तयारीला लागा. आता हे जवळजवळ दोन ते तीन महिने गेलेले आहेत, बऱ्याच बऱ्याच मुलांचं प्रिपरेशन पण चालू झालेलं आहे. तुम्हाला त्या स्पर्धेमध्ये उतरून परत पुढच्या वर्षी एक चांगले मार्क पाडायचे आहेत आणि ह्या प्रक्रियेमध्ये परत सहभागी व्हायचं आहे. वेळ वाया घालू नका. जसे आम्हाला अपडेट्स येतील तसे आम्ही तुम्हाला देऊच. त्यासाठी हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामध्ये आम्ही तुम्हाला मोटिवेशन स्पीकरचे पण काही पर्याय देणार आहे. आम्ही पण तुम्हाला मोटिवेट करणार आहे. घरचं आनंद वातावरण आनंद ठेवून तुम्ही या नीट दोन हजार पंचवीसमध्ये सहभागी होऊन कसे चांगले चांगले मार्क पाडायचे, कसा तणाव कमी करायचा, या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला वरचेवर अपडेट देत राहणार आहे. त्यासाठी तुम्ही हा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि गरजूपर्यंत नक्की पाठवा, जेणेकरून एखाद्या विद्यार्थ्याचं डॉक्टर बनायचं स्वप्न पूर्ण होईल. नमस्कार.